खजूर दररोज नव्वद टक्के लोक खजूर खातात, पण त्यातल्या बऱ्याच जणांना त्याचा खरा उपयोग माहीत नाही. खजूर योग्य पद्धतीने खाल्ला तर तो रक्त वाढवतो, कमजोरी दूर करतो, मेंदूला ताकद देतो आणि पचन देखील सुधारतो. पण तोच खजूर जर चुकीच्या वेळेला आणि चुकीच्या प्रमाणात खाल्ला गेला तर तो साखर देखील वाढवू शकतो, वजन देखील वाढवू शकतो. आता फायदा तर ऐकायचाच आहे, जबरदस्त दहा फायदे या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, की बिलकुल करू नका. तर नंबर वन, खजूर रक्ताची कमतरता कशी भरून काढतो? चला पाहू. खजूरमध्ये आयर्न, लोह नैसर्गिक स्वरूपात असतं. शरीरात हिमोग्लोबिन कमी झालं की थकवा, चक्कर, श्वास लागणं, हातपाय गार पडणं अशी लक्षणं दिसतात. खजूर नियमित खाल्ला तर रक्तातील लाल पेशी वाढायला देखील मदत मिळते. महिलांमध्ये मासिक पाळीनंतर येणारी कमजोरी कमी होते. लहान मुलांमध्येही रक्तनिर्मिती सुधारते. विशेषतः खजूर प्लस दूध घेतल्यास परिणाम हा लवकर दिसतो. असं हे रक्ताची कमतरता देखील भरून काढणारं खजूर तुम्ही दररोज खाल्लं पाहिजे. किती? तर दोन, दोन पेक्षा जास्त नाही. दुसरा फायदा, खजूर शरीरातील कमजोरी आणि थकवा का दूर करतो? खजूरमध्ये असलेली natural sugar, glucose plus fructose थेट शरीराला ऊर्जा देते. ही साखर लगेच पचन होते, शरीराला झटपट ताकद देते. आजारातून उठल्यानंतर शरीर पुन्हा मजबूत करते. म्हणून शेतकरी, मजूर किंवा जिम करणारे लोक, जास्त काम करणारे हे लोक, त्यांच्यासाठी खजूर म्हणजे नैसर्गिक एनर्जी ड्रिंकच आहे. तिसरा फायदा, खजूर पचन संस्था कशी मजबूत करतो बरं? खजूरमध्ये भरपूर डायटरी फायबर्स असतं. हे फायबर आतड्यांची हालचाल सुधारतं, बद्धकोष्ठता दूर करते, पोट साफ न होण्याचा त्रास देखील कमी करते. जे लोक रोज जुलाबाची गोळी घेतात, पोटात गॅस, फुगवटा, जडपणा ज्यांना जाणवतो, त्यांना खजूर जर त्यांनी रात्री पाण्यामध्ये भिजवून ठेवला आणि तो सकाळी जर खाल्ला तर त्यांना अत्यंत चांगला रिझल्ट त्याचा मिळतो. चौथा फायदा, खजूर मेंदूसाठी कसा फायदेशीर आहे बरं? खजूरमध्ये व्हिटॅमिन बी सिक्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. हे घटक मेंदूच्या पेशींना पोषण देतात, स्मरणशक्ती वाढवतात, लक्ष केंद्रित ठेवायला मदत करतात. नियमित खजूर खाल्ल्याने अभ्यास करणाऱ्या मुलांची एकाग्रता देखील वाढते. वृद्धांमध्ये विसरभोळेपणा देखील कमी होतो. मानसिक ताण हळूहळू कमी होण्यास देखील मदत मिळते. असा हा फायदा खजुरीचा खूप कमी लोकांना माहिती. पाचवा फायदा, खजूर हृदय निरोगी कसा ठेवतो बरं? खजूरमध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असतं. हे घटक रक्तदाब नियंत्रणात ठेवतात, हृदयाचे ठोके व्यवस्थित ठेवतात, हृदयावरील ताण कमी करतात. खजूर नियमित खाल्ल्याने बीपी वाढण्याचा धोका कमी होतो, हार्ट अटॅकची रिस्क कमी होते, रक्तवाहिन्या देखील मजबूत व्हायला ह्यामुळे मदत मिळते. त्यामुळे जर हृदयाचे कोणाला प्रॉब्लेम्स असतील तर त्यांनी खजूर आवश्यक खा.
सहावा फायदा, खजूर वजन वाढवायला कसा मदत करतो? खूप लोकांचं वजन वाढत नाही कारण त्यांची पचन शक्ती कमजोर असते किंवा शरीर पोषण नीट शोषून घेत नाही. खजुरीमध्ये असे गुणधर्म आहेत जे कॅलरीज, नैसर्गिक साखर, पोषण तत्वे भरपूर असल्यामुळे शरीराला हळूहळू वजन वाढवायला मदत करतात. खजूरमध्ये असणाऱ्या कॅलरीज हे वजन वाढवतात, त्यामुळे ज्यांचं वजन कमी असेल त्यांना देखील याचा फायदा मिळेल. सातवा, खजूर गर्भवती महिलांसाठी उपयुक्त आहे का? तर हो, संशोधनानुसार खजूर गर्भाशयाचे स्नायू मजबूत करतो, डिलिव्हरी सोपी होण्यास मदत करतो, थकवा आणि कमजोरी देखील कमी करतो, तसेच बाळाला पोषण मिळायला मदत देखील मिळते, तसेच आईची एनर्जी टिकायला देखील खजुरीमुळे मदत मिळते. मात्र प्रमाण आणि वेळ डॉक्टरांनी सांगितलेलीच असावी, कारण गर्भवती महिलांविषयी आपण रिस्क घेऊ शकत नाही. त्यांच्या डॉक्टरनी जेवढं प्रिफर केलंय त्यांना त्यांनी तेवढंच घ्यावं. बाकीच्या सामान्य लोकांसाठी दोन ते तीन खजूर दररोज घ्यायच्याच आहेत, पण गर्भवती महिलांनी त्यांच्या डॉक्टरचं ऐकावं. आठवा फायदा, खजूर हाडे आणि सांधे कसे मजबूत करतो? खजूरमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस हे घटक झा हाडांची झीज कमी करतात, गुडघेदुखी, पाठदुखी देखील कमी करतात. वृद्ध लोकांमध्ये फ्रॅक्चरचा धोका हा कमी होतो. हाडे ठिसूळ झाल्यामुळे वृद्ध लोकांमध्ये फ्रॅक्चरचा धोका हा वाढतो, परंतु त्यांनी जर खजूर खाल्लं तर हा धोका बऱ्याच पटीने कमी देखील होतो. नववा फायदा, खजूर रोगप्रतिकारक शक्ती कशी वाढवतो? खजूरमध्ये अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे शरीर आजारांशी लढायला सक्षम होतं. सर्दी, खोकला वारंवार होत नाही, जंतू संसर्गाचा धोका देखील कमी होतो. मुलं आणि वृद्ध दोघांसाठी देखील खजूर तितकाच फायदेशीर आहे. दहावा फायदा, खजूर त्वचा आणि केसांसाठी कसा फायदेशीर आहे? खजूर रक्त शुद्ध करतो, त्वचेला आतून पोषण देतो, त्यामुळे त्वचेवरती चमक येते, सुरकुत्या देखील कमी व्हायला मदत मिळते, केस गळती कमी होते, तसेच केसांचे इतर प्रॉब्लेम जसे असतील कोंडा किंवा बाकी सर्व प्रॉब्लेम केसांचे देखील दूर व्हायला मदत मिळते खजूरमुळे. तर असे हे जबरदस्त फायदे खजूरचे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिले. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि आपल्या आरोग्य संकल्पाला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून येणारं प्रत्येक नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.